मित्रांनो, त्रिशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे शनिवार वाड्याला भेट द्यायला. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप मस्त होणार आहे. तुम्हाला दाखवू की शनिवार वाड्याच्या आतमध्ये काय काय आहे, कसं कसं आहे त्याच्यानंतर. आणि आजचा ब्लॉग खरंच की तुम्ही एंडपर्यंत बघा, खूप छान ब्लॉग असणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले इथं कॅश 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 देऊन तिकीट असायचं, पण आता सगळं काय ऑनलाईन झालेलं आहे. तर तुम्हाला आम्ही ती पण दाखवू. बघा मित्रांनो, हे स्कॅन करूनच आतमध्ये तिकीट भेटतं. बिलकुलसुद्धा ह्या लोकांना कॅश वगैरे द्यायचे नाहीत, कारण खूप भ्रष्टाचार चालला. आमच्याकडनं यांनी कॅश पैसे घेतले ना, तिकीट दिले ना काय दिले. तर चला.
उंच आहेत पायऱ्या. चला चला.
कसले?
आपण रिलेशन मध्ये होतो त्याची ताई.
हा, इथं नाव पण काढलं होतं ना? नाही नाही, आपण नव्हतं काढलं इथं. इथं कुठं काढलेलं? इतक्या वर्षाची गोष्ट, 2017ची बोलतेस तू.
हे काय डी आणि व्ही दिसतंय की? हे काय डी आणि लव काढलं होतं आणि व्ही काढलं होतं.
अरे हा, हे हे बघा, हे 2017 मध्ये काढलेलं आम्ही. हे 2017 मध्ये काढलेलं.
आणखी नाही,
आणखी नाही, इथं 2017 मध्ये मी काढलं होतं हे.
डी आणि दिले आणि मग व्ही आहे.
Yes.
Divya Vicky.
वा,
म्हणलं ना, हाय ना मग.
हे आहे की अजून इथं भरपूर जणांनी नावं काढलेत, पण हे असं नाही केलं पाहिजे.
इथंच बसलो होतो ह्याच जागी.
त्यावेळेस आमची हुडबुद्ध्या होती, बाबा आपलं कल्चर आहे म्हणल्याच्या नंतर हे नाही केलं पाहिजे. तर हे बघा तुम्ही, त्यावेळेस आमची एक ही होतं, हे इकडनं बाहेर तर एक नंबर दिसतंय. हे बघा, हा शनिवार वाड्याचा ब्रिज आहे आणि हा पूर्ण शनिवार पेठ आहे. हे पूर्ण असं तुम्हाला त्या साईडने दाखवता. हे यार बाहेर आहे इकडं. हे बघा, कोण आलं नाश्ता वगैरे करायचा असेल तर ह्या साईडला आहेत, तसंच पलीकडे त्या साईडला पण आहे. आणि हे बघा असं आहे. आणि इथं थांबली त्रिशा मामा. हे काय रे शनिवार वाडा हाय.
हाय म्हण, हाय,
<laughs> चला हे दिव्या, हो त्या साईडला ना, इथनं असं जाऊ, पूर्ण राऊंड फिरून इकडे येऊ, मग खालचं दाखवून मग जाऊ.
फिरायला आलोय म्हणा.
हे बघा, हे कसलं भारी वाटतंय बघ ना इथनं.
बघ ना केवढी झाड.
हा,
हो, पाऊस येणार आहे, वातावरण झालं.
पावसाचं वातावरण झालंय बरोबर. आम्ही बाहेर आल्यावरच पाऊस आल्यावर मस्त येईल. अरे दिव्या इकडनं चाल, हे याला काही नाही, भारी पण.
हा लय भारी वाटतंय बघा ना.
हां, आणि अगदी दिव्या, मी तुला काल म्हटलं होतं ना, ते घसरगुंडी टाईप जरा चेंबर बांधल्यासारखं आहे.
हा.
हो, हे तिथं आम्ही लहानपणी लय खेळायचं. <laughs> अरे लय भारी पावसाचं वातावरण झालंय. हे अरे की यांनी हे केले, बंद केले.
बंद केला का रस्ता?
नाही, चालू आहे. ए, इथं हे लावलेत ना जाय. आम्ही ह्याच्यावर पहिलं खेळायचो, ह्याच्यावर चढायचं. त्यावेळेस लय अवघड वाटायचं.
हो, हे नव्हतं माहिती मला, मी इथं नाही आले कधी.
हा, मग काय, हे त्यावेळेस खूप अवघड वाटायचं. हे बघा, हे आता इथं लावलंय जेणेकरून लोकांनी चढावं नाही वरती. पण एवढंच जागी लावलंय, ह्या साईडला नाहीये कुठं.
हा का?
होय, आम्ही इथं वरती जायचो. म्हणजे 2015ची गोष्ट सांगतो, 2015-13ची. त्यावेळेस लय छोटं वाटायचं, लय मोठं वाटायचं आम्हाला. आणि आम्ही ह्याच्यावर पाच पाच सहा सहा पोरं आम्ही वरती वरती, एक जण जो वरती थांबल ना तो राजा, आणि बाकी सगळे जे खालचे आहेत ते त्याला वाढणार, आणि जो वरती जाईल तो राजा, असं खेळायचं.
तुम्ही लहान होते ना त्यावेळेस.
हे खालतून एक रोड जातो, त्या साईडून पण आहे आणि खालती असं आहे. हे बघितलं का?
हो, हे काय होतं? काय होतं?
काय माहीत बाबा काय होतं हे, काय माहिती काय होतंय.
पण मला आहे ना बकऱ्यावर जायचं.
त्या साईडून एक दरवाजा आहे जो पाठीमागणं खोलतो.
ऐका ना,
म्हणजे आता सध्याला बंद आहे. दोनच एंट्री, एकच एंट्री ठेवली आहे यांनी, एकच, जे फोन जिथनं आपण आलो ना तिथनं.
बघ.
आणि त्या साईडला कारंजा वगैरे आहेत, म्हणजे जुन्या काळातले आहेत. आणि इथं हिर आहे, इथं कुठंतरी हिर आहे, इथं विहीर आहे कुठेतरी. असं म्हणतात की तो भुयारी असं म्हणतात की तो भुयारी मार्ग म्हणजे दोन जण दोन म्हणतात. म्हणजे मी लहानपणी ऐकलं होतं, एक तर इथनं कात्रजला जाताना म्हणजे सासवड घाटाच्या अलीकडच्या मस्तानी तलाव आहे ना, त्या त्या विहिरीमधनं रस्ता तिकडं निघतो. एक मिनटं, तुम्हाला झूम करून दाखवतो. इथनं दिसतंय. तर हे बघा, हे जे दिसतंय ना, हे तिथं विहीर आहे. तुम्हाला विहीर पण दाखवल. आणि इथं बसायचं केलं, हे वालं हे चॉकलेट दिसतं ना, ते बसायचं आहे. म्हणजे स्टेडियममध्ये जे चेअर चेअर असतात ना तसं. आणि हे आता आपण वरती चाललो आहे. हे असं पूर्ण खूप मोठं आहे. म्हणजे म्हणतात की शनिवार वाडा झाला होता ना, त्याच्यानंतर मग हे वीट आणि काम केल्यानंतर वरती जायचं आहे.
अरे ओ, हे जे आहे ते मागं खाली आलेलं ना, हे बघण्यासाठी आहे ना?
हो, इथं ना दिव्या, इथं हा, हे इथनं शत्रूंसाठी हे करायचे, गरम तेल वगैरे टाकायचे, हे त्यासाठी ठेवले.
हा का?
हा, इथं ना पहिले पोरं गांजा वगैरे पेत बसायचे, लय घाण वाटायचं.
नाही.
हा, 2013ची 15ची गोष्ट आहे. आम्ही ज्यावेळेस आणि 2011-13ची गोष्ट सांगतो मी, 2011-13ची. तर आम्ही दांड्या मारायचो ना या पाठीमागे शाळेला होतो आम्ही, पाठीमागे आयडल इंग्लिश स्कूलच्या तिथं शाळेला होतो. तर दांडी वगैरे मारायचो ना, इथंच असायचो आम्ही. मग इथं मोठी मोठी पोरं जे आहेत ना, ते गांजा वगैरे पेत बसायची इथं.
आता आले
तर इथनं आपण आलोय, असं काय दिसतंय.
आणि केवढ्या बारके आहेत.
आणि खालती जाण्यासाठी बघ ना कसलं उंच दिसतंय हे. नाही, खालती कशाला जायचंय?
काय यायचं ते पाणी.
आणि ते जे मी तुम्हाला खालचं गेट दाखवलं ना, ते ह्या साईडला खुलतंय. इथं पण एक आहे.
ते वॉशरूम नाही वॉशरूम आहे.
हे नाही, वॉशरूम नाही येते.
खालचं घर आहे अहो पूर्ण.
तिथं पण जाऊन दाखवून. हो, ती जे दिसतंय ना, हो हे वालं, ते तिथं काय आम्ही लय वर्षापूर्वी आलतो, आता तर काय ध्यानात पण आम्ही सडक पडक असायचो इथं.
आणि इथं आणखीन एक रस्ता आहे, तो डायरेक्ट ह्याला निघतो.
हा, ह्या साईडून सरळ गेलं की तुळशी बागेत रोड निघतो. आणि जे मी तुम्हाला तिकडनं दाखवलं ना मधनं, ते बघा, हा काय ते त्याचं गेट आहे पाठीमागनं खालतून पण ते आता तुम्हाला दाखवलं ना ते गेट आहे. आणि आणि हे इकडनं हे असं जायचं सरळ आणि मग परत त्या साईडला येतं बघा ते महालमध्ये. आणि हे पूर्ण बघा हे कसलं भांडे दिसतंय हे असं. विहीर म्हणलेलो ना ते हिथं आहे, इथं विहीर आहे. म्हणतात की एकतर पहिले लोक म्हणत होते की आई तुळजा भवानीच्या इथं इथला भुयारी मार्ग जातो, आणि काही लोक म्हणतात जे सासवडच्या अलीकडे जे मस्तानी तलाव आहे ना तिथं जातो, असं होतं.
तुझ्या घाटात
नाही, दिव्या घाटाच्या अलीकडच्या साईडला ते मस्तानी तलाव नाही का तिथं. हे बघा ह्या साईडला हे कॉलेज आहे, हे वाला सगळं कॉलेज आहे. आणि हे बसण्यासाठी केलं आहे मस्तपैकी, भारी वाटते. पण खालती पण जायचं ना आपल्याला. हे बघा ह्या झाडाखालती आम्ही बसायचो, <laughs> भारी वाटते पण.
मी तर आताच बसून गेले.
आणि इकडे एक गेट आहे, हे इकडचं गेट लाल महालाच्या साईडला उघडतं. जे त्या दिवशी लाल महालाचा व्हिडिओ टाकलाय ना त्या साईडला एक गेट उघडतं. सध्याला बंद आहे, एकच गेट चालू आहे फक्त.
इथून गेट उघडतं लहान मला ना,
हां, हे जे गेट आहे ना आता झाडामुळे दिसत नसेल, खालतून तुम्हाला दाखवेल मी, इथं येईल ना तेव्हा दाखवेल. अगं हे लाल महालाच्या साईडला गेट उघडतं, सध्याला बंद केलं आहे. आणि हा सरळ मार्ग दगडूशेठला जातो. अरे यार ह्या रस्ता चालू होता, आता बंद केला वाटतं.
पण आता लोक इथवरच येतात ते.
हां खालतून असेल. हो इथनं पण काहीतरी होतं वाटतं 100%.
पण लोकांनी
अहो तुला मी म्हणलं मला पाणी बिणी प्यायचं, तुला पाणी तर नाही घेता आलं. आणि लोक हे बघायला येण्यापेक्षा कपल रोमॅन्स करायला जास्त येतात. तिथं बसली होती कपल, त्याच्यामुळे मी तिथनं कॅमेरा बंद केला. त्यांचं काय चाललेलं काय माहिती एवढ्या आड रानात घुसून. अरे का
जाऊ दे, तुम्ही काय रिलेशन मध्ये नव्हतेच का? त्या काय नाव ठेवता?
अरे पण आपण कुठल्या जागी आलोय, काय केलं पाहिजे.
हा, लोक प्रेमात असल्यावर लोकांना नाही बोलत.
राहू दे, मी तुला प्रामाणिक भेटलो, तुम्हाला प्रामाणिक भेटलं म्हणून आम्ही लग्न केलं. बाया तू. <laughs> हे चला आता इथनं उतरायचं आपल्याला. हवा उदा पुरीला घेऊन. आणि ऐक ना, आपण ना डायरेक्ट इकडचं बघू, म्हणजे आपल्याला परत इकडे यायलाच नको. बघा ना कसली उभी आहे डायरेक्ट.
हा असेल बाबा देवारा बनवलेला. हे बघा इथं काय असेल काय माहिती. साप बीप कुठं काय असेल इथं बाबा, असेल पण काय होतं काय माहिती. हे चला काय माहिती, काय माहिती काय आहे ते. कुठंच इथनं एंट्री, इथं तर संपलं पण काय माहिती काय आहे. मला वाटतं दिव्या याच्यात पाणी असावं.
हा.
नाही नाही नाही, दुसरंच काहीतरी दिसतं इथं. बघितलं का इथं छोटंसं होल आहे.
हो.
कारंजा बिरंजा काय माहिती काय आहे. मला हे बघायचं होतं नक्की हे काय आहे. हे इकडनं हे आहे, इकडनं रस्ता आहे, इकडनं बघू आपण जरा मिस्ट्री.
काय ते?
बाई साप बीप नसावं म्हणजे झालं.
तिथून पण रस्ता आहे आत जायला?
सगळीकडनं रस्ता आहे याला जायला. काय छोटंसंच आहे, एवढंच आहे. काय असेल ही
तिथून वर येऊ शकतो.
एवढंच. हा इकडनं येऊ शकतो ना. हे बघितलं का? हे बघा कसं आहे, एकदम छोटंसं आहे. हाय <laughs> काय माहिती काय. आपण इथनंच जाऊ का, इथनंच जाऊ, इथनंच जाऊ. छोटंसं आहे, वाकून यावं लागतंय. हो मंदाचा आपस आहे बघा ना केवढंच आहे. त्याच्या खालते नका जायला, भारी वाटतंय. या साईडला
इथं ना सिंहासन वगैरे बसवत असते.
सिंहासन इथं थोडी आहे, एवढ्या आड राहणार डायरेक्ट शत्रूच्या जवळ.
हा, ते पण आहे.
ह्या साईडला सगळे दिवे वगैरे ठेवत असतील उजेडासाठी.
बाबा, तिथून
आणि हे काय आहे? हे इथे इन्व्हर्टर वगैरे ठेवले आतमध्ये.
काय ते?
कॅमेरे काय माहिती काय आहे, इन्व्हर्टर वगैरे ठेवले असतील तिथं.
आता ठेवल्यात, पण पहिलं कशासाठी?
इन्व्हर्टर ठेवले तिथे.
हा, दुमजली निवासी इमारतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींचा स्पष्ट उल्लेख उपलब्ध नाही.
ओके, तर हे महाल होतं. त्याच्यामध्ये ह्याला जायला किती एंट्रन्स आहेत? 1 2 3 4 5, 5 एंट्रन्स आहेत ह्या साईडून इकडे येण्यासाठी.
पण ह्याचा उपलब्ध असं म्हणजे उल्लेख नाहीये.
हा उल्लेख नाही आहे. आणि त्या साईडून एक जिना आहे जो खालती येतोय. मला वाटतं ह्याची हाईट त्या झाडा इतके असेल असे बांधल्या टाईप.
ह्याला दुमजली निवासी म्हणत होते.
बघू चला. हे पाऊस यायला लागलाय दिव्या, हे बघितलं का? आता पाऊस पण झाला चालू. हे बघा इथं हो का, इथं ती चंगादर काय म्हणतात त्याला, ती ती मेले ती वटवाघळी, वटवाघळी मेली.
काय? अयो.
इथून एक जिना आहे जे वरती जाण्यासाठी. पाऊस येतो तर काय थांबायचंय. हा तुम्हाला म्हणलं ना दोन कारंजे आहेत वाटतं, एक इकडं आहे आणि एक त्या साईडला आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. अशा कारंजे आहेत. हे जुन्या काळातच बांधकाम दिसतंय.
मग जुन्या काळामध्ये काळातलं लाकूड की.
हे बघा पाईपलाईन्स. हा लाकूड नाही, आतमधलं पण ते ते बघ ना, ते त्याची डिझाईन्स वगैरे नाही करतात, दगड बिगड जुन्या काळातलंच आहे.
हा हा.
त्या साईडला काहीतरी लिहिलंय, चल बरोबर बघू. छोटे छोटेसे टप आहेत, कशासाठी बांधले गेलेत काय माहिती. हे बघितलं का?
हे वॉशरूम असते थांबून.
तर कुठंतरी हो हो तिथं थांब, हवा जा बघ लवकर.
पडेल रे.
आणि हे बघितलं का, पाऊस पडायला लागलाय.
चला चला चला.
जातोपर्यंत मी तिकडचं दाखवत. हे तर बघ काय, आपल्याकडे जास्त टाईम नाही आहे, त्याच्यामुळे ती तिकडे गेली. मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ थांबवून तुम्ही बघू शकता, वाचू शकता. हे असं काहीतरी दिसतंय ना. हा पूर्ण झाला आता वरती तिकडनं जाण्याचा रस्ता बंद केलाय. त्या साईडला तर लय भारी बघण्यासारखं आहे. इथं तीन कारंजे आहेत, तीन चार आहेत. एक इथं आहे, एक तिथं आहे आणि एक इथं आहे. ते काका शनिवारवाड्याची माहिती सांगतात, काय माहिती ते गाईड आहेत का काय आहेत. हे झाड बघा, मस्त हिरवगार दिसतंय. इथलं पण एक कारंजे आहे, तर मी तुम्हाला दाखवतो या. हे बघा, हे पण एक कारंजे आहे. त्याच्यामध्ये नाही पण तसं. हे बघा, पोरांनी बघितलं का, बॉल टाकलाय, पाण्याच्या बाटल्या फेकल्यात. हे असं आहे. तिथं बसण्यासाठी केलं तर आम्ही इथं पण लय मस्ती घातली. पण हे आत्ता चांगलं बांधलंय. आत्ता लोखंडाचे ते हे लावले, तिथं बसवल्यात खुर्च्या. त्यावेळेस प्लास्टिकच्या होत्या, पोरं तसे ते तोडायचे पण हे पण करायचे. हे कशासाठी हे नंतरून बांधलंय पण काय माहिती काय आहे ते. त्या साईडला दिव्या थांबली. अरे हा, मी तुम्हाला दाखवायचंच विसरलो, त्या साईडची विहीर दाखवायची. ते हे बघा, दिव्या इथं नाही ती. थोडं कॅमेऱ्यावर हे झाले, सांभाळून घ्या. एक मिनटं मी पुसतो कॅमेरा. हो हो, तिकडे जायचं आहे. हे बघा, हे आहे दिव्या आणि हा आहे जिना. असं काय आहे जिना, इकडून दिसतंय बाय.
नाही दिसत, अंधार आहे. पण इथून रस्ता आहे ना.
हे बघितलं, अंधारामुळे दिसत नाही.
चला चला चला.
ते ते हिरची वाट इकडच्या साईडला येते. हे बघा, इथं पण आहे. ही ह्या साईडून खालते, इकडं खालच्या आतमधल्या साईडला जे नाही असं ते दिसत नाही तुम्हाला, लय अंधार झालाय. त्याच्यामध्ये काय झालंय, तर शेल्टर घेऊन थांबल्या झाडाखालती आणि पाऊस पडतोय. आता पावसामुळे कसे ढग पूर्ण काय झालेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला ते आतमधलं दिसत नाही.
इथं बघू हे का आहे. मी ना खूप वर्षापूर्वी आलतो ना, म्हणून मला माहिती नाही आता कुठं काय आहे. आणि आम्ही काय फिरायला नव्हतो येत, आम्ही नुसतं बसायला यायचं, टाइमपास करायचो. हे मला वाटतंय हौद आहे काहीतरी, त्यासाठी. त्रिशा भिजल ना म्हणून आम्ही थांबलोय. बाकी खूप जोरात पाऊस यायला लागलाय, तुम्ही बघा इथं कसला जोरात पाऊस यायला लागलाय हा. आणि ह्या पावसामध्ये खरं तर आपण वरती असलं पाहिजे होतं, म्हणजे लय भारी दिसलं असतं. कसला जोरात पाऊस आहे, लय डेंजर आहे. जे आरोपी पकडलेले ना, म्हणजे त्या काळात पकडतात ते इथं ठेवत होते, इथं इथं हे असं हे छोटे छोटे नाही का, म्हणजे छोटे छोटे कैद्यांसाठी रूम बनवलेले, ते तिथपर्यंत जागा, तिथे एक आहे, तिकडे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, त्या साईडला एक आहे, असं काय आहे. आता ते सध्याला लॉक केलेत हे इथं. हां, आता कॅमेऱ्याला पूर्ण पाणी लागलंय म्हणून काही दिसेना. हे बघा कुठं जाऊन थांबली. पाऊस खूप पडायला लागलाय, हे झाड पण हिवायला लागलंय. तर बघा ना, खूप जोरात पाऊस यायला लागलाय, ही तर थांबली. बघितलं कसला जोरात पाऊस येत आहे हे इकडं. चला पाऊस थांबलाय तोपर्यंत तुम्हाला सोड आहे फक्त हे तुम्हाला दाखवायचे होतं. काय नाही त्याला विहीर ते दाखवतो आणि निघतो. पोरगी आहे माझ्याकडं, लय वेळ होईल अजून. या विहिरीमध्ये पाणी पण आहे आणि त्या साईडून रस्ता आहे, तुम्हाला दिसतंय का हे बघा. आणि हाच रोड त्या साईडून जातो आणि म्हणतात की हा भुयारी मार्ग आहे, आणि खरंच वाटतंय हा भुयारी मार्ग आहे. हे बघा, खूप छान असं गार्डन दिसतंय. हे मायलेकी चालल्यात पुढं. आता आपण वरती जायचंय तिकडं, तिथनं तुम्हाला बाहेरचा पूर्ण व्ह्यू दाखवतो. हे असं आणखीन एक एंट्रन्स आहे, म्हणजे तिथे समोर, हे पण बंद आहे. असे हे बघा, हे असं आहे. हे इथे पण एक कारंजे आहे, इथे एक आहे, तिथे एक आहे, ह्या साईडला एक आहे, त्या साईडला एक आहे आणि तिकडे एक आहे. आणि असं हे बघा, त्रिशा <laughs> ही रडाईच लागली.
इकडनं रस्ता आहे का?
हा इकडनंच आहे. काय माहिती हा दरवाजा कशासाठी बंद आहे आणि का आहे याच्यामध्ये. पण ते खूप उंच आहे, लय उंच आहे. चला हो. बघा, हे भरताना असं काहीतरी दिसतंय इकडे तरी.
हो, बघा ना किती छान वाटतंय.
मस्त मस्त व्ह्यू दिसतोय ना.
किती पर्यटन येतात ना इथं फिरायला.
हो ना,
आतमध्ये फक्त हेच आहे, झाडं झुडपं काय काय अशा जुन्या हे आहेत की ते आपण बघू शकतोय, नाहीतर आता बघण्यासारखं शनिवार वाड्यात काही राहिलेलं नाही.
मग काय बघण्यासारखं भरपूर काय काय आहे अजून. हे बघा, हे असं काहीतरी वरच्या साईडला दिसतंय, हे काय माहिती काय आहे. साईड ओपन होती पण आता बंद केली. या साईडला एक दरवाजा आहे. आता मेन व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हा बाहेरचा पूर्ण ते मारुती मंदिर आहे, इथं बाजीराव पेशव्यांचा पुतळा आहे.
हे बघा इथून
आणि हा पूर्ण शनिवार वाड्याचा, हा शनिवार वाड्याचा ब्रिज आहे. तिथनं ते मेट्रोचं दिसतं ना छोटंसं, ते मेट्रोचा ब्रिज आहे. आणि हे बघा, हे ह्याचा काहीतरी परिसर असा आहे पुढच्या साईडने,
पहिले इथं डोंगर होतं ना, त्या खालच्या साईडला, तिथं सगळे बसायचे. आता बघा कसं
ते असं काहीतरी आहे.
हो, हळूहळू चाला. खूप जड पायऱ्या त्या आणि खूप मोठ्या पण. हे बघा, इकडनं बाहेर जाता येत आहे.
इथं पण काहीतरी दरवाजा आहे.
आतमध्ये रूम आहे वाटतं. घुसता का आता? लागतो तोडून. मी तर पार धरून धरून चालायला लागले. मला लय भीती वाटते पडायची, तरी पण पडलेच.
चला आता पुढं. आणि आणखीन एक तुम्हाला इथे इंटरनॅशनल मोठे तोफ आहे, ते पण दाखवतो.
पुण्यामध्ये जर सगळ्यांना फिरायचं असेल ना तर शनिवार वाडा सगळ्यात बेस्ट प्लेस आहे. हे बघा, हा एंट्रेस आहे, इथून येता येतंय. वाव, काय हे तोप जाता येते गवर.
नाही, ते तिथं दरवाजा आहे ना, त्या दरवाजाच्या मागं काय आहे?
हे बघा, इथून बाहेर जाता येतंय. मोठं लाट असं दरवाजा आहे. हे बघा किती पब्लिक येते इथं फिरायला शनिवार वाड्यामध्ये, कारण बाहेरून खूप लांबून लांबून ज्यांना शनिवार वाडा माहिती नाही असे सगळेजण इथं भेट द्यायला येतात, फिरण्यासाठी येतात. आणि कपल लोक पण जास्त असतात शनिवार वाड्यामध्ये.